अरे आपला देवा भाऊ काय म्हणतो? अरे ठाण्याच्या दाढीवाला काय म्हणतो?
कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? नोकरी आमची हक्काची.
हेमंतजी भडक साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील. तत्पूर्वी मी पाच मिनिटं या विषयावर काही बोलणार आहेत. मित्रांनो, आपण सांगली येथे आंदोलन केलं. सांगलीच्या आंदोलनाची दिशा तुकाराम बाबा आणि साधू संतांनी येथील आंदोलन झालं. मुंबई येथील आंदोलनाची दिशा मराठवाड्याचे सुपुत्र लातूर जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांनी घेतली. नवे नवे तर माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी मुंबईच्या धर्तीवरती आझाद मैदानावरती तुमचं आमचं घराणं मांडलं. पण या गेंद्याच्या कातडी असणाऱ्या सरकारला तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या लेकरांचा आक्रोश ऐकू आला नाही. इथे असलेल्या माझ्या माता भगिनी भर पावसामध्ये रेल्वेच्या एक एक दोन दोन दिवसाचा प्रवास करून मुंबईला गेले आणि मुंबईला ओल्या चिखलाच्या त्या मैदानामध्ये बसले. माझा तरुण बांधव शेतीची कामं सोडून आपल्या नो नोकरीला एक एक दोन दोन दिवसाची सुट्टी टाकून त्या ठिकाणी गेला. पण या गेंद्याच्या कातडी असणाऱ्या सरकारला यांची कुठेही कीव आली नाही. अरे पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा असं समीकरण झालेलं तुम्ही तुम्ही आम्हा सर्वसामान्यांना न्याय का देऊ शकत नाही? आज तुम्ही बघत आहात त्या नेपाळच्या अर्थमंत्र्याला, नेपाळच्या सेंट्रल मिनिस्टर इकॉनॉमिक्सच्या अर्थमंत्र्याला रस्त्यावरती जी जनता तुडवत आहे त्याचं कारण तुम्ही डोळ्यासमोर ठेवून देखील आम्हा या तरुणांना न्याय द्या. तुम्ही या देशामध्ये तुमच्या पद्धतीने राज्य चालवतात. अहो, या देशाची घटना लिहिणारा सर्वसामान्य माणसाचा, सर्वसामान्य कुटुंबातून आलेला, दलित समाजातून आलेला पोरगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्या संविधानाची शपथ खाऊन देखील तुम्ही या तिथे नालायकपणा करतात. तुम्ही या इथल्या तरुणांना न्याय देऊ शकत नाही. अहो, तुम्ही ज्यांच्या मतावरती तिथे निवडून गेलात, त्यांच्या मतावरती निवडून गेला त्या तरुणांची देखील तुम्हाला कीव आली नाही. अहो, अकरा महिने आमच्याकडून काम करून घेतलं, आम्हाला निवडणुकीपुरता गाजर तुम्ही दाखवलं आणि गाजर दाखवून देखील तुम्ही आमच्या कुठल्याही प्रकारे विचार केला नाही. ही खंत आमच्या मनामध्ये आहे. अहो, अनेक लाडक्या बहिणी तुम्ही वगळण्यात आल्या, पण आमच्या या लाडक्या तरुणांना सगळे इथे मास्टर डिग्री आहेत, सगळे बॅचलर डिग्री आहेत, नवे नवे तर इंजिनिअरिंग सारख्या पदव्या देखील आमच्या तरुणांकडे आहेत, चांगल्या चांगल्या बॅचलर ऑफ सायन्सच्या पदव्या आहेत, मास्टर ऑफ सायन्सच्या पदव्या आहेत, तरी देखील तुम्ही आम्हाला बेजगा बेरोजगार करण्याचा या ठिकाणी महापाप केलेला आहे. पण आम्ही महाराष्ट्राचा तरुण म्हणून सांगू इच्छितो, आम्ही महाराष्ट्रातील तरुण नाही तर फुले शाहू आंबेडकरांचे वैचारिक वारसदार आहोत आणि आम्ही वैचारिक वारसदार येत्या काळामध्ये तुम्हाला दाखवून देऊ. नवे नवे तर तुम्ही आम्हाला अकरा महिन्याचं कलम ऑफ फाईव्ह नुसार तुम्ही आम्हाला झिरो पॉईंट चारच्या नियमानुसार आम्हाला सांगितलं होतं, अकरा महिने जर तुम्ही या ठिकाणी जर काम केलं, अकरा महिने जर तुम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रशिक्षण केलं तर तुम्हाला याच आस्थापनेमध्ये तुम्हाला कायमस्वरूपी परमनंट करण्यात येईल अशा तुम्ही आशावाद आम्हा तरुणांना दिला होता आणि आमच्या हातून देखील राजकीय कामं देखील तुम्ही करून घेतले आहेत. असा सगळा डाटा आमच्याकडे आहे. म्हणून एकनाथ शिंदेंना सांगतो, एकनाथ शिंदे तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री झालात, तुम्ही एक अनाथांचे नाथ म्हणावत असाल, गोरगरिबांचे कैरवारी म्हणावत असाल, तर तुम्ही घेतलेला जो हा जी आर आहे हा आताचे सेंट्रल आताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी धुडकावून लावलेला आहे. तुम्ही तुमच्या शिवसेना पक्षाच्या वतीनं हा जी आर पुन्हा एक वेळ कायमस्वरूपीचा करून घ्या आणि आम्हा तरुणांना न्याय द्या, हीच आम्ही तुमच्याजवळ विनंती करतो. कारण की या राज्यातले आम्ही तरुण एक लाख चौतीस हजार तरुण ही कोण्या उद्योगपत्याची पोरं नसून, ही कोण्या मातब्बर अशा राजकारणीची पोरं नसून, ज्या बापानं अठरा विश्व दारिद्र्यामध्ये आपला संसार चालवला, ज्या माईनं तुटलेल्या चप्पलानं आणू आणि पायानं शेतामध्ये काम केलं, अहो ज्या बापाच्या बनियन फाटला असताना देखील ज्याने आयुष्यभर शेतामध्ये काबाड कष्ट केला, अशा सर्वसामान्य शेतकऱ्यांची साहेब आम्ही लेकरं आहोत. आम्ही कोणत्याही शासकीय मोठ्या अधिकाऱ्याची लेकरं नाहीत. आमची फक्त आशा होती आम्ही या राज्यामध्ये जन्म घेतलाय, या राज्याचे राजकारणी अत्यंत प्रामाणिक असतील आणि अकरा महिने देखील त्यांनी आम्हाला काम दिलं तर याच्या पुढच्या काळामध्ये देखील ते आम्हाला कायमस्वरूपी परमनंट करून आमच्या कुटुंबांचा उद्धार करून घेतील असं आम्हाला प्रामाणिकपणे वाटलं होतं. पण आता दिवस जवळजवळ पाच ते सहा दिवस झाले आम्ही बेरोजगार झालोत. म्हणून आमच्या या ठिकाणी जास्तीत जास्त रोजगार प्रशिक्षणार्थी आले, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी जास्तीत जास्त पद्धतीने आले, म्हणून सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि ज्यांना काही गरज नसताना, ज्यांचं काही या संघटनेशी घेणं देणं नसताना, या संघटनेशी कुठल्याही प्रकारे लागेबांधी नसताना, जे काही शिरपूर फर्स्ट असेल, अनुभव शिक्षा केंद्र असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसेना असेल, तसेच संभाजी ब्रिगेड असेल, आदरणीय स्वर्गीय चंदनाबा फाउंडेशन असेल, अशा सगळ्या मान्यवरांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि या राज्यातील गोरगरीब लेकरांचं कल्याण व्हावं, सर्वसामान्यांच्या लेकरांच्या जीवनामध्ये उद्धार व्हावा हा प्रामाणिक हेतू मनात धरून जे काही सगळे संघटनेचे पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आले, सगळ्यांचे सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. माझ्यानंतर आपले जिल्हाध्यक्ष आदरणीय हेमंत साहेब भडक हे बोलतील आणि त्यानंतर आपला कार्यक्रम जाहीर झाला असं मी सांगतो. त्यानंतर आ-, पुढची धुरा आदरणीय साहेबांनी घ्यावी आणि कोण बोलत आहेत त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.